एकच मिशन, जुनी पेन्शन, जुनी पेन्शन. लावा लावा लावा.
पेन्शन तू दे रे भावा.
एकच मिशन, जुनी पेन्शन, एकच मिशन, जुनी पेन्शन.
चला उठा गड्यांनो, चला लढूया आता आपल्या हक्काला.
एकच मिशन.
घोषणा द्या.
पेन्शन की बात करेगा, पेन्शन की बात करेगा, जो पेन्शन की बात करेगा.
कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही? एकच पेन्शन, एकच पेन्शन.
पेन्शन हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची. अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही, अशी कशी देत नाही. पेन्शन, पेन्शन. छत्र बाजूला मला.
हम सब, हम सब.
कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही? हम सब, हम सब, हम सब. कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही? काची हम सब, हम सब. पेन्शन.
सर्व ज्या ज्या संघटना असतील त्या सर्व संघटनेने सक्रिय सहभाग नोंदवला आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर लागलेले सर्व कर्मचारी, ते कोणत्याही वयाचे असो, कुठल्याही गटाचे असो, त्यांची पेन्शन.
नक्कीच अ, जळगाव जिल्हा जुनी पेन्शन हक्क संघटनेतर्फे, जुनी पेन्शन संघटनेतर्फे आम्ही आज हा छत्री मोर्चा काढला आहे. या जिल्हास्तरीय छत्री मोर्चाला जिल्हाभरातील हजारो कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व कर्मचाऱ्यांची एकच मागणी आहे की एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाच नंतर रुजू सर्व कर्मचाऱ्यांना सरसकट जुनी पेन्शन जी एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या अधिनियमान्वये लागू आहे ती योजना लागू व्हावी. सरकार आम्हाला विविध प्रकारच्या दुरुस्त्या या योजनेमध्ये करून देते. आधी डी सी पी एस, नंतर एन पी एस आणि आता जी पी एस नावाची योजना सरकार आमच्या माथी मारतंय, तर ती आम्हाला मान्य नाही. आणि या एकमेव मागणीसाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा काढला आहे. यापुढे आम्ही राज्य जे संघटनेचं अधिवेशन घेणार आहोत. या संघटनेच्या अधिवेशनाला राज्याचे मुख्यमंत्री यांना बोलवणार आहोत. जर त्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला ठोस आश्वासन लेखी असं त्या अधिवेशनात दिलं नाही तर आम्ही त्यांच्याऐवजी विरोधी पक्षाच्या नेत्यांना त्या अधिवेशनाला आमंत्रित करणार आहोत. आज राज्यभर छत्तीस जिल्ह्यांमध्ये या प्रकारचे आंदोलने होत आहेत. यापुढील हे आंदोलन अधिक तीव्र होईल हा इशारा या निमित्तानं आम्ही देऊ इच्छितो.
पेन्शन योजनेसाठी छत्री मोर्चा आयोजित केला आहे.
जळगाव जिल्हा जुनी पेन्शन संघटनेमार्फत आज सत्तावीस जुलै रोजी आम्ही पेन्शन छत्री मोर्चा काढला आहे.
त्यांना आवाज बंद करायला लावा ना.
या मोर्चाची एकमेव मागणी.
मोर्चा छत्री आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. जवळपास अनेक वर्षापासून शिक्षक जुन्या पेन्शन योजनेसाठी लढत आहेत. वेळोवेळी त्याच्यासाठी आम्हाला आश्वासनं दिले जातात, पण फक्त इलेक्शन पुरती आश्वासनं असतात, पण इलेक्शन नंतर त्याची पूर्तता होत नाही. परंतु आज सगळे आम्ही एकजूट होऊन एकत्र येऊन या जुन्या पेन्शनसाठी लढत आहोत. हा आमचा अधिकार आहे आणि हा आमचा अधिकार आम्हाला मिळालाच पाहिजे. त्याच्यासाठी तीव्र आंदोलन सुद्धा आम्ही करणार आहोत. दराडे साहेबांना, आदरणीय आमदार दराडे साहेबांना सुद्धा भेटणार आहोत. त्यांना आठवण करून देणार आहोत की त्यांनी इलेक्शनच्या वेळेला जे वादे केलेले होते त्या वाद्यामध्ये जुनी पेन्शन योजना हा एक वादा होता आणि त्यांनी आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांशी हे कमिटमेंट केलेलं आहे, जर मी निवडून आलो तर शिक्षकांचा जर मला पूर्ण पाठिंबा मिळाला तर जुनी पेन्शन योजना लागू करणार आणि तो अधिकार घेण्यासाठी आज आम्ही इथे आलेलो आहोत.
एकच
साठी आज छत्री मोर्चाचं आयोजन जळगावात करण्यात आलं होतं, काय सांगाल?
आज आम्ही सगळे येथे अ, छत्र्या घेऊन, काळ्या छत्र्या घेऊन सरकारला निषेध नोंदवत आहे की अनेक वर्षापासून आमची पेन्शन अ, ब- त्यांनी बंद केलेली आहे. आज भारत हा लोकशाही प्रधान देश आहे. समान काम समान वेतन असं अ, म्हटलं जातं. लोकप्रतिनिधींना अजूनही पेन्शन चालू आहे आणि आम्हाला कर्मचाऱ्यांना का नाही? यासाठी आम्ही सगळं आमचा आवाज उठवत आहोत आणि आमचा आ- आमचा असा चालू राहणार जोपर्यंत आम्हाला जुनी नाही तोपर्यंत.
एक एकच मिशन.
जळगाव जिल्ह्यातून किती कर्मचारी या संप आज या मोर्चात?
साधारण दोन एक हजार कर्म इथे सगळ्या आरोग्य, शिक्षण, सगळ्या विभाग कर्मचारी आज इथे आपला करत आहे. विनंती आहे.